आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur मध्ये भाजपातर्फे मोदी सरकारची हमी असे लिहिलेल्या संकल्प रथाला शिवसेना ठाकरे गट व ग्रामस्थांकडून विरोध करण्यात येऊन तो रथ शहरातून हाकलून दिल्याने मोठी खळबळ उडाली आहे. भारत सरकारच्या योजना, संकल्प आणि इतर माहिती सर्वसामान्यांना मिळाव्यात म्हणून सरकारच्या वतीने गावोगावी संकल्प रथ जातो व सरकारच्या मिळालेल्या योजना व मिळणाऱ्या योजनांची माहिती ग्रामस्थांना दिली जाते. पण Khanapur मधील शिवसेना ठाकरे गटाने व ग्रामस्थांनी त्यावर भारत सरकारचा उल्लेख कुठेच नाही, भारत देशाचा झेंडा नाही, भारत देशाचा लोगो नाही, तसेच अशोक स्तंभही नाही, फक्त मोदी सरकारची हमी असे लिहिल्याने प्रचंड संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी तो रथ हाकलून लावल्याने मोठी खळबळ उडाली आहे. भाजपाचे खासदार संजय काका पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांनी गावोगावी बैठकांचा सपाटा लावला आहे. गाठी भेटीसाठी ते रोज मतदारसंघातील गावाच्या गावं पालथी घालत आहेत. असे असताना त्यांचे कट्टर राजकीय विरोधक शिवसेना ठाकरे गटाने त्यांचा संकल्प रथच हाकलून लावल्याने भाजपा काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. तसेच तो रथ इतर गावांमध्ये जाणार का, का तिथेही शिवसेना ठाकरे गटाकडून त्यांना जोरदार विरोध होणार हा प्रश्न पडला असताना भाजपा याला काय उत्तर देणार अशाही चर्चा होत आहेत. जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते यांनी इतर ठिकाणी या मोदी सरकार असे लिहून देशाचा अपमान करणाऱ्या संकल्प रथाला जोरदार विरोध करणार असल्याचे सांगितल्याने मतदारसंघातील राजकीय वातावरण तापले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
काम करणार होते मॅडम. तर त्यांच्यासाठी आपल्या जे भारत सरकारच्या योजना, भारत सरकारच्या योजना, मोदी सरकारच्या नाही.
तर नाव तर मोदी सरकार आहे.
एक मिनिट थांबा. आता ते मोदी सरकार, आता ठाकरे सरकार आहे, शिंदे सरकार आहे, मोदी सरकार ऑब्व्हियसली त्यांनी दिलं असेल, पण
मग
तुम्ही बोर्ड
आता ते
ते काय प्रचार
लिहिलाय की आता मोदी
लोकांचे
थोडी चालू आहे.
सरकार आहे.
नाही, प्रचार नाही.
मग हा काय आहे?
जे एक मिनिट ऐका, थांबा, माझा व्यवस्था ऐकून घ्या.
मॅडम मॅडम ऐका, मोदी सरकार भारत सरकारचा काय संबंध आहे?
हा प्रचार नाहीये. हा विषय असा आहे की मला माझ्या पब्लिक पर्यंत पोहोचायचे, माझ्या पब्लिकचे इथे अर्ज भरून घ्यायचे, त्यांना त्या सुविधा द्यायचे. आता तो विषय राहिला. हा विषय जो आहे तो तुम्ही पॉलिटिक्स काय असेल तुमचं ते त्यांच्याशी बोलून घ्या.
आम्ही पॉलिटिक्स म्हणून आलेलो नाही, आम्ही सामान्य नागरिक म्हणून आलेलो आहे इथं.
मी मग सामान्य नागरिक आहे तर मी काय बोलते सर, एक मिनिट थांबा.
आम्हाला विषय काय माहिती आहे का, नेहरूचे जे सरकार होतं, ऐका तुम्हाला सांगतो, नेहरूनं कधी लिहिलं का सरकार म्हणून?
नाही मला सर एक मिनिट ऐका.
लिहिलं का कधी?
ठीक आहे, ऐका मी काय म्हणते,
गांधीजींनी कधी लिहिलं का नाही गांधी सरकार म्हणून? व्यक्ती तुम्ही संविधान काय वाच बघितलं तुम्ही?
एक मिनिट सर ऐका. संविधानातल्या ज्या काही आहेत, ठीक आहे.
हा, व्यक्ती सरकार नाही कधी.
आता तुम्ही नागरिक म्हणून मला विचारणार, तुम्हाला मी तो अधिकार द्यायला आले की तुम्ही तो तुमचा अधिकार घ्या, इथे अर्ज भरा आणि त्या सुविधाचा लाभ घ्या, हेच मी सांगायला आले.
हो, 100%. हा हा,
मी मोदी घेऊन नाही आलेली, मी मोदी सर.
आमचा विरोध नाही, आमचा व्यक्तिविरोध दोष नाही, लक्षात घ्या. आमचा विदोष काय लक्षात घ्या.
मग तुम्ही नागरिक म्हणून बोलताय ना, मग मी तुम्हाला सेवा द्यायला आले, तुम्ही सेवा घ्या, इथे पॉलिटिक्स नका करू.
तुम्ही भारत, हा हो, तुम्ही भारत सरकार लिहा. आमचा विरोध काय भारत सरकार म्हणून?
आता ह्याच्याशी तुम्हाला भांडायचं असेल तुम्ही डायरेक्ट मोदी सरांशी जाऊन बोला, आपल्या सेंटरला जाणार की तुम्ही
अरे असं कसं काय सांगताय? आम्ही एवढे एवढे मोठे नाव असताना
अहो, आमचं दुकान आहे,
अहो
सामान्य नागरिक आहे आम्ही.
तुम्ही बोलायचं.
एक मिनिट,
तुम्ही मोदी सरकार
तुम्ही आलाय ना त्यांच्या
सर्वसामान्य
सांगता, तुम्ही आलाय घेऊन.
मार्फत, आम्ही बोला म्हणताय वे.
नाही, सर्वसामान्य
तुम्ही भारत सरकार म्हणून आलाय का मोदी सरकार
तुम्ही
सर एक मिनिट, माझ्याशी
म्हणून आलाय?
कोणामार्फत आलाय?
एका एकानेच बोला, मी सगळे विषय सॉल्व्ह करते.
हा, हे थांबतो. तुम्ही भारत सरकार म्हणून आला का मोदी सरकार म्हणून आला तेवढं मला सांगा.
मी भारत सरकारमधून आले.
काय कार्ड तुमचं दाखवा,
कार्ड दाखवू?
आयडिया ना तुमचा.
ठीक आहे,
त्याच्यावर मला मोदी सरकार सुद्धा आम्हाला मान्य करतो.
त्यांना डॉक्युमेंट दाखवा.
हा, फक्त मोदी सरकार नको,
ठीक आहे, झाला विषय सर.
तुमचा जे गोष्ट आहे
तुम्हाला
भारत सरकार पाहिजे
तुमचा आहे. थांबा मॅडम,
एवढाच प्रॉब्लेम आहे.
आम्हाला, भारत सरकार.
आणि ठीक आहे, तुम्ही माझ्याशी म्हणताय, बाकीचे जे पब्लिक आहेत ते का नाही बोलत?
हा हो, त्यांची मी ते सगळ्यांचं तुम्ही म्हणता एक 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 जण बोला, तुम्ही म्हणताय
आम्ही त्यासाठीच आलो हो.
सगळ्यांचे प्रॉब्लेम आहेत,
हा ठीक आहे ना, मग दाखवते ना डॉक्युमेंट.
एक एक जण बोला म्हणताय, ती कशी बोला म्हणताय? तुम्हीच आता म्हणताय की
सगळ्यांचे प्रॉब्लेम आहेत.
आले
तुम्ही म्हणताय एक एक जण बोला,
मोदी सरकार
दाखवते त्याला 2 मिनिटं द्या.
आता मी बोलायला लागलो तर तुम्ही म्हणता तुम्ही एकटंच का म्हणताय?
ठीक आहे.
मग
अहो पण तुम्हाला
थांबा, मी
कोण भांडायचं?
आता
एक प्रश्न विचार.
हा
ए बाबा, तुझा देश थांबा जरा, तुझा देश
पटतच नाहीये. तुम्ही नागरिक म्हणून आलाय,
हो,
कुठला आहे?
मग नागरिक म्हणून तुम्ही लाभ घ्या, मी हेच बोलते.
ए, तुझा देश कुठला आहे?
अहो ना लाभ घ्यायलाच आम्ही आलोय.
मग मोदीचा आहे ना,
काका, तुमचा देश कुठला आहे?
हो,
थांबा, थांबा, ए तुझा देश बाबा कुठला आहे?
मोदी शब्दाचा तुम्हाला प्रॉब्लेम आहे ना, माझे डॉक्युमेंट मी तुम्हाला
कुठल्या देशात राहतोय तू?
सगळे भारतातले लोक आहेत, भारत
दाखवते, पण मोदीचा शब्द आहे ना, तर
काय
सरकार
तुम्ही त्यांच्याशी बोलून
भारतीय आहे
म्हणून तुम्ही लिहा.
घ्या.
आम्ही, आम्ही भारतीय आहे.
आमचा विरोध भारत सरकार म्हणून घ्या, आमचा विरोध का दुसऱ्या गोष्टी तुम्हाला विरोध
ते मला लेखी द्या की आम्हाला
वैयक्तिक एकट्याचं सरकार नाही.
नाही, आम्हाला तुम्हाला विरोध नाही.
नका करू, मला विरोध नका करू, मी प्रायव्हेट नाहीये.
मग तुम्ही प्रायव्हेट असले करायला लागला की मोदी सरकार म्हणून लिहायला लागला तुम्ही.
आता तुम्हाला सांगतो कसं आहे,
तुम्ही पुन्हा जाहिरात आणली.
हे मी एकटी डिसिजन
आम्ही फक्त
खर्च यो खर्च मॅडम,
नाही घेऊ शकत.
राबवणारे हा आता तो काही आमचा
यो खर्च जनतेचा खर्च आहे.
नाही ना हो,
जनतेचा असला तरी जनतेचा
हा खर्च हा जनतेचा आहे,
तुम्ही मोदी सरकार लिहिले ना
असले सगळे,
जनतेचा पैसा आहे.
की
ह्याला खर्च
ह्याच्याशी माझ्याशी भांडू नका.
भारत सरकार
30-35 लाख
अहो
मी काय म्हणते,
रुपये खर्च आहे रोजचा,
म्हणजे
तो शब्द आहे की नाही तो
आहे का नाही?
भारत सरकार
तुम्ही
हा तुम्ही
बारकं झालं, मोदी सरकारला मोठं झालं
सॉल्व्ह करा ना.
हा भारत सरकार म्हणून
का?
तुम्ही तिथे आंदोलन करा
तुम्ही सांगा ना तिथं,
नाही, त्यांनी लिहिले
चालू आहे, मला काय
तुम्ही
की
माहिती आहे, मी काय सांगू?
सांगा ना, आमचं वर कळावं का आम्ही मोदीला सांगू जाऊ?
भारत सरकार कुठे दिले बा की ते नव भारत सरकार अय, दादा ते नवा भारत सरकार किती कुठे लिहिले बा कोपऱ्यात, मग मोदी सरकार मोठं झालं का?
मोदीला आम्ही आमची एवढी ताकद आहे, आम्ही छोटा सर्वसामान्य माणूस आहे, अगोदर सांगितले तुम्हाला. हा हो, तो असू द्या. हो, भारत सरकार तुम्ही पैसा कोणाचा घेता? सरकारचा घेता ना, भारत सरकारचा घेता, मोदी सरकारचा घेत नाही.
आम्हाला कसं एजन्सीने आम्हाला एजन्सीने ठेवलेलं आहे.
हा, असं सांगा ना तुम्ही.
हा मग
आता तुम्हाला ते सांगतो
मी सांगतो.
या गाडीला खर्च किती आहे दिवसाचा?
35 ते 40 हजार खर्च आहे.
ह्या रथाला खर्च किती आहे
हे जनतेचा पैसा आहे,
बरं ऐका
तुम्हाला माहिती आहे का नाही?
हा
ना, ऐका ना, तुमचं
मी सांगतो
जनतेचा पैसा आहे हा.
काय असेल ना तर तुम्ही ते बोलून घ्या ना तुमच्या
किती खर्च आहे.
मग आम्ही तुम्हाला बोलणार आहे, तुम्ही
सहकार्य.
मग आम्ही तुम्ही आणला इथं
आलाय ना,
कार्यक्रम करा, तुम्ही आलाय हो मॅडम,
रथ, आम्ही तुम्हालाच बोलणार.
तुम्ही कार्यक्रम घेऊन आलाय.
अहो तुम्हीच
तुम्हाला सांगणार आम्ही.
बोलू नका मग, बोलू नका.
आता तुमचं मेन व्यवसाय कोण सांगितलं?
मॅडम, आम्ही तुम्हालाच बोलणार, आम्ही कुणाला बोलणार?
तुम्ही यांचं नाव घेतलंय. आयडेंटिटी दाखवा तुमची, आयडेंटिटी दाखवा तुमची भारत सरकारची.
प्रचारच आहे तुमचा, हा तुमचा प्रचार आहे. हो, प्रचार आहे.
भारत सरकारची आयडेंटिटी दाखवा.
मॅडम आपल्या ऐका मॅडम, 2 मिनिट ऐका ना मॅडम, तुमचं मान्य आहे, 2 मिनिट ऐका.
मी फक्त पब्लिकला मी सुविधा द्यायला आले.
आमचा ऐका, आमचा विरोध ऐका ना, आमचा विरोध
बट तुमचं काय असेल ना तुम्ही बोलून घ्या, मी नंबर लावून देते, फोन लावून देते, तुम्ही बोलून
आम्ही लावणार, तुम्ही सांगायचं, आम्ही तुमच्यापर्यंत, तुम्ही
अहो तुम्ही ऐका तरी.
माझा आणि तुमचा, माझा आणि मोदी हा शब्दाचा काही संबंध नाहीये.
सुरुवात आहे.
तुम्ही काय असेल ते बोला.
आणि आमचा आणि मोदी साहेबांना आमचा विरोध नाही.
तुम्ही घेऊन आला, तुम्ही
हा मग तेच म्हणते ना, मग मी
पंतप्रधान, देशाच्या
स्कूल चिप तुम्ही आणली,
घेऊन आले म्हणून ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्याशी भांडू शकता
पंतप्रधानांना आमचा विरोध नाही.
गाडी तुम्ही आणला, घेऊन आला.
ना.
भारताचा सिम्बॉल कुठे पाहिजे का नाही याच्यावरती?
मग ठीक आहे ना, मी आले म्हणून तुम्ही माझ्याशी का भांडताय? पूर्ण भारतातून काम चालू आहे, प्रत्येक
अहो
हा ते असं
नागरिकापर्यंत आम्ही पोहोचतोय आमच्या माध्यमातून.
आम्ही तुम्हाला विचारणार ना, आम्ही तुम्हाला विचारणार आहे, आम्ही तुम्हाला विचारायला लागलो.
मी काय मोदीचा प्रचार करते का?
तुम्ही घेऊन आलाय गाडी तर
मला बोलायचंच नाहीये. मी गाडी घेऊन आले म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही मला काही त्रास देऊ शकता.
येऊ की दाखवा. दाखवा.
मग तुम्ही नसताल सक्षम अधिकारी तर बोलवा दुसरे अधिकारी,
बोला, तुमचा शिक्षण अधिकारी बोला,
कुठल्या ठीक आहे ना, मग तुम्हाला
कोण असतील ते बोलवा.
बोलवा.
बोलवते,
तुम्ही उत्तर देऊ
तुम्ही
पण तुम्ही इथे
शकत नाही
अधिकार, तुम्ही उत्तर देऊ शकत नाही
मी
मॅडम,
ना, तुमचा
उत्तर काय द्यायला पाहिजे मला
ठीक
अधिकारी बोलवा,
सांगा.
आहे.
मी बोलते ना तुमच्याशी की
तुमचा वरचा अधिकारी बोलवा.
आणि तुमचं ID दाखवा पहिला, पहिला ID द्या.
तुम्हाला मोदीचा, अहो मग तुम्ही हा मोदी शब्दासाठी तुम्ही हे करताय ना, मग ते तुम्ही त्यांच्याशी
अहो मॅडम ऐका ना, तुम्ही असं का शब्द
व्यक्ती
बोलून घ्या.
वापरता? आमचा मोदी साहेबांना विरोध नाही.
सरकार नको आम्हाला, आम्हाला भारत सरकार पाहिजे,
मग आता
भारत
देशाचे
तुमच्यासाठी काय मी
सरकार,
पंतप्रधान आहेत ते,
प्रचार करायला थोडी चाले? मी काय
आम्हाला भारत
पंतप्रधानांचा अपमान इथं कुणीही करत नाही.
कार्यकर्ते आहे का? मी काय कार्यकर्ते आहे का?
अहो तुम्ही ऐकून घ्या मॅडम, तुम्ही ऐकतच नाही हो. इथं पंतप्रधान साहेबांचा सगळ्यांना आदर आहे, पंतप्रधानांना कुणाचाही विरोध नाही, मोदी साहेबांना कुणीही विरोध करत नाही.
आहे, आम्हाला सुद्धा आहे. तेच म्हणते,
या आम जनतेचं सगळ्यांचं एकच मत आहे, ह्याच्यावरती आपल्या भारताचा
भारत सरकार.
भारत
सिम्बॉल नाही,
बरोबर आहे सर, मला
सरकार, अहो झेंडा पण नाही साधा.
इंडियाचा झेंडा नाही, भारत सरकार म्हणून नाव नाही,
माझा प्रश्न
भारत आपल्या देशाचा झेंडा सुद्धा नाही याच्यावर.
ह्याला सर्व फंड गव्हर्नमेंट, इंडिया गव्हर्नमेंटचं सर्व फंड आहे.
आणि काय लाजरवाणी पाहिजे गोष्ट,
माझं पण तेच म्हणणं आहे, पण आपण असं
तुम्ही फक्त मोदी सरकार लावलंय,
झेंडा तर पाहिजे.
मला सांगा, तुम्ही माझ्याशी भांडून काय उपयोग आहे का?
ह्याला विरोध आहे मॅडम.
कारण
आमची मागणी
अहो तुम्हाला सांगायला लागलो हो, सर्वसामान्य लोकांचे जे विरोध आहेत
एकच गाडी आहे का? हा मग ती मागणी
काय आहे,
ते तुम्हाला सांगतो.
माझ्यापाशीच आहे का?
आमची मागणी काय आहे, भारत सरकार करा, मोदी सरकार नको, एवढंच आम्हाला फक्त म्हणणं आहे.
पण मी काय म्हणते की ही मागणी माझ्याजवळच आहे का?
तुम्ही झाला की
आता तुम्हीच उत्तर
आता तुम्ही कार्यक्रम
तुम्ही झाला ना,
द्यायला लागलाय की कोणासंग बोलायचं मग?
करताय मॅडम, तुम्हाला सांगणार हो.
आम्ही कोणा सांग म्हणताय
आम्ही भांडत नाही, आम्ही बघा तुम्हाला प्रश्न
मग मी सांगते ना की तुम्ही तुम्हाला
तुम्ही काय म्हणला,
करतोय.
नंबर देते, मी वर करेल बोलून घ्या.
एकट्यात तुम्ही बोलला का सगळेच बोलत नाही ते म्हणला का नाही?
हो बरोबर आहे, कारण तुम्ही एवढं सगळे बोलणार, मग मी घाबरले झालं तर मला त्रास झाला तुम्ही जबाबदार आहे का?
बरोबर आहे का नाही? मग तुमचे कोण ऐकणार? हा, नाही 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 नाही, आम्हाला विचार, आम्हाला प्रश्न घ्यायचा आहे.
मला समजा आता इथे काय त्रास झाला तर तुम्ही जबाबदार आहे का? नाही ना. मग त्यामुळे तुम्ही शांततेनं घ्या. जे काय चाललंय, फक्त आम्ही इथं काय करतोय की पब्लिकला
अहो आम्ही शांततेने सांगतोय मॅडम तुम्हाला,
ओ मॅडम, ओ मॅडम, बाकीचा विषय राहू द्या, आयडेंटिटी फक्त दाखवा आम्हाला तुमची.
सांगतोय की तुम्ही अर्ज भरून घ्या. हा विषय संपला. ठीक आहे, आयडेंटिटी दाखवतो, काही प्रॉब्लेम नाही, फक्त आपलं सहकार्य करा तुम्ही.
फक्त भारत सरकार असं.
भारत हा ठीक आहे, त्याच्यासाठीच ऑब्जेक्शन आहे ना आपण तो.
हा, आणि भारत सरकार ऐका, तुम्ही भारत सरकारचं काम करताय, भारत सरकारचं वेतन घेताय सा, मोदी सरकार
एक मिनिट थांबा, हा एक मिनिट, व्हिडिओ
आता त्यांना बोलू
नको आम्हाला.
करा आणि सगळ्यांनी, आपण सगळ्यांनीच ह्याच्यावर बोला, तुम्ही पण बोला.
द्या आता त्यांना.
हा व्हिडिओ कोण करणार आहे?
हा चालूच आहे व्हिडिओ मागायचा मॅडम, तर तेच सांगतोय मागा तुम्ही.
आता बोला तुम्ही, बोला, आता जे म्हणताय ते बोला, मी आहे तुमच्यासोबत.
आम्हाला फक्त भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नको आम्हाला.
ओके
मोदी सरकारला बोर्ड काढून मोदी भारत सरकार लावा ना, व्यक्तिगत नको आम्हाला.
व्यक्तिगत नाव नको आहे.
जसं संविधान आहे, संविधानमध्ये आहे त्या पद्धतीने तुम्ही करा, आमचा दुसरा काही उद्देश नाही.
हा ठीक आहे, चालेल चालेल. मी वैशाली साबळे karad मधून आहे.
आणि मी असं सांगते की ठीक आहे, तुमचा असा विषय आहे की मोदी सर शब्द हा नको आहे, पण मला सांगा, तुमच्या इथे आम्ही आले म्हणजे पब्लिकला आम्ही अर्ज करून देणार आहे. जे आमचा जो प्रचार नाही पण एक काय करतोय, सहकार्य करतोय, त्यांना सांगतोय की तुम्ही या इथे नगरपंचायत तुम्हाला सहकार्य करते, तुमचे अर्ज वगैरे भरते, त्यासाठी आलोय. आता ह्यामध्ये तुम्हाला काय ऑब्जेक्शन आहे? मी काय म्हणते सर, मी आता प्रचार केला ना की मोदी सरकारचा प्रचार नाही करत आहे.
ऐका थोडा ऐक, बरोबर झाला.
ओके, आता आपण काय करूया, होऊ दे ना सर, माझी गाडी पण नको, माझ्या नाही नाही लावत, मी लगेच निघणार आहे, मला माणगावला जायचे सर.
तुमची गाडी नको होऊ दे कार्यक्रम, होतो कार्यक्रम उद्या की त्या कार्यक्रमाला आम्ही कुठे अडवलं नाही. सकाळपासून कार्यक्रम चालू आहे, आम्ही अजिबात नाही करणार.
गाडी फक्त राहू द्या, कार्यक्रम चालू राहू द्या.
चालू आहे की त्या कार्यक्रमाचा विरोधच नाही, फक्त तुमचा मोदी
नाही ना, मग मला
हे इथं
सरकार
नाही करणार
लावायचं नाही, तिथं लक्षात ठेवा मॅडम.
आमचा विरोध आहे. आम्ही काय म्हणतोय,
एका शब्दात
भारत सरकार.
मॅडम, कार्यक्रमला आमचा कुणाचा विरोध नाही.
कोणाच विरोध नाही,
कार्यक्रमच करणार नाही मी,
साहेबांना सांगितलं, मॅडमना सांगितलं,
लोकांना घेऊ द्या कार्यक्रम होऊ
मी कार्यक्रम
आमचा
द्या, नको
कोणत्याही योजनेला.
कार्यक्रमला विरोध नाही.
तुम्ही 2 मिनिटं थांबा, मी काय कार्यक्रम करते हे बघा. आणि तुम्हाला वेगळं वाटत योजना आहेत ज्या अधिवेशनामध्ये लिहिलेल्या आहे, त्या योजना पब्लिक पर्यंत पोहोचवण्याचं जे काम आहे, पब्लिक पर्यंत म्हणजे कशा पद्धतीने, म्हणजे नगरपंचायतीमध्ये किंवा ग्रामपंचायतीमध्ये ज्या काही योजना आलेल्या आहेत त्या पब्लिक पर्यंत पोहोचत नाहीत.
कोणाचं काम आहे?
एक विषय पोहोचत नाहीत म्हणजे प्रत्येक जणांपर्यंत नगरपालिका जाऊ शकत नाही. आज एक मिनिट ऐकून घ्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत किंवा प्रत्येक घरात 5 व्यक्ती असतात, त्याच्या पुढे 60च्या.
अहो सांग. बस बस ना बस.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.